नमस्कार मित्रांनो, Knowledge Firstवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास दोन या विषयाचा चौदावा पाठ गड आला पण सिंह गेला या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. एक, तानाजी हा कोकणातील या गावचा राहणारा होता. ऑप्शन एक महाड, दोन चिपळूण, तीन उमरठे, चार रत्नागिरी. बरोबर उत्तर आहे उमरठे. दोन, जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. एक पुरंदर, दोन कोंढाणा, तीन रायगड, चार प्रतापगड. बरोबर उत्तर आहे कोंढाणा. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? उत्तर, कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. दोन, कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? उत्तर, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे, असे कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी शिवराय काय म्हणाले? उत्तर, शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी त्यांना शिवराय म्हणाले, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. दोन, सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? उत्तर, तानाजी पडल्यावर धीर खचलेल्या आणि पळणाऱ्या मावळ्यांना आडवा जाऊन सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.